नमस्कार. आज कार्यसम्राट कैलासवासी शरणप्पा मलंग यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या तालुकास्तरीय वादविवाद स्पर्धेत मी विषयाच्या प्रतिकूल बाजूने, म्हणजे आजच्या महिला सबलीकरण धोरणामुळे आजचा पुरुष दुर्बळ होत नाही या बाजूने आज मी माझे विचार व्यक्त करणार आहे. तत्पूर्वी मी कार्यसम्राट कैलासवासी शरणप्पा मलंग यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो व त्याचबरोबर श्री रामशास्त्री प्रभुणे यांची लेखणी धारण करून नीर क्षीर विवेक बुद्धीने परीक्षण करणाऱ्या सुज्ञ परीक्षक गणासी वंदन करतो व माझ्या विचारास प्रारंभ करतो. जिसके कदम धरती ही ना आकाश में भी तुझको मिले, जिसके कदम धरती ही ना आकाश में भी तुझको मिले, नारी ने तुझको जन्मा है, नारी की गोद में तू पलता है. मत सोच कि इस नारी को दुख से लड़ना ना आता है, मत सोच कि इस नारी को दुख से लड़ना ना आता है, इसे हर मुश्किल से और संघर्ष से टकराना आता है, इसे हर मुश्किल से और संघर्ष से टकराना आता है. और तू कहता है कि इसके सबल होने से तू दुर्बल होता है, तू दुर्बल होता है. विद्यार्थी मित्रांनो, मी प्रथम तर तुम्हाला नारी सबलीकरण म्हणजे काय हे सांगतो. ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये महिलांचे सबलीकरण म्हणजे त्यांना नैतिक व नैसर्गिक अधिकार देणे होय. पण या सबलीकरणावर अनेकांच्या निरनिराळ्या व्याख्या देखील आहेत. जसे की महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या भूतपूर्व अध्यक्षा निर्मला सावंत यांची व्याख्या सांगते की महिलांना चूल आणि मूल या पारंपरिक भूमिकेतून बाहेर काढून ती एक व्यक्ती म्हणून विकसित होण्यासाठी तिला समान संधी व प्रतिष्ठा देणे होय. तर थोर विचारवंत किरण देवेंद्र यांची व्याख्या अशी आहे की महिला ही आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य व स्वावलंबी असली पाहिजे. पण मित्रांनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारावा वाटतो, जर महिला सबल झाली तर पुरुष हा कसा दुर्बल असू शकेल? तर या सर्व प्रश्नांची गूढ अर्थ कारणात दडलेले आहे. जसे की पहा, आता घरातील स्वयंपाक महिलांनी करायचा, पण तेच मोठमोठ्या लग्न समारंभामध्ये मुख्य आचार्य कोण? तर पुरुष. का तर तिथे मिळणारा जास्तीचा नफा. अहो, आज पुरुषांनी महिलांच्या अनेक क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेले आपल्याला पाहायला मिळते. जसे की मेहंदी काढणारे आर्टिस्ट पुरुष, नृत्य शिकवणारे कोरिओग्राफर पुरुष, आणि आता मोठमोठ्या समारंभात मेकअप करणारे, साडी नेसवणारे देखील पुरुषच. का तर मित्रांनो, या सर्व ठिकाणी मिळणारा जास्तीचा नफा व अधिक अर्थलाभाच्या ठिकाणी पुरुषांनी महिलांच्या जागी स्वतःच्या जागा बळकावलेल्या आहेत हे आपल्याला दिसते. यावरूनच कळते ना कोण सबल व कोण दुर्बळ. आज खरंच महिलांना प्रत्येक निर्णय घेताना समाजाने सूट दिलेली आहे का? त्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे शिक्षण घेण्याचा, अविवाहित राहण्याचा हक्क समाजाने त्यांना दिला आहे का? या उलट थोड्याफार सवलती घेऊन महिला सबलीकरणाचा आज कांगावाच होताना मित्रांनो आपल्याला सर्वांना पाहायला मिळतंय. याचं एक उदाहरण सांगतो. महिला सबलीकरणाच्या नावाखाली गावचा सरपंच एखादी महिला निवडली जाते, पण खऱ्या अर्थाने तिचा नवराच कारभार करतो व गावभर मिरवतो. मग कुठे आहे पुरुष दुर्बल? तो जर सबलच म्हणावा लागेल की. समजा एखाद्या उच्च पदस्थ ठिकाणी एखाद्या महिला कामास आहे, पण तिला मिळणाऱ्या पगाराची ती मालकीण आहे का? आहे. अहो, पगार तिच्या खात्यावर, पण एटीएम मात्र नवऱ्याच्या खिशात आणि चेकबुक नवऱ्याच्या बॅगेत. मग कुठे आहे पुरुष दुर्बल? महिलाच म्हणावे लागेल ना आपल्याला दुर्बल. आज आपल्या भारतीय सरकारने महिला सबलीकरणाच्या नावाखाली त्यांना अनेक अधिकार दिलेले आहेत, जसे की कौटुंबिक अत्याचार कायदा, हुंडाबळी कायदा, वडिलांच्या संपत्तीत अर्धा वाटा. पण तुम्हीच मला सांगा, कोणती मुलगी, कोणती बहीण आपल्या वडिलांना किंवा भावाला वडिलोपार्जित संपत्तीत हक्क मागते का हो? जरी नवऱ्याने तिला मारहाण केले तरी ती काय पोलीस स्टेशनची किंवा कोर्टाची पायरी चढत नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर तिने या कायद्याचा आधार घेतलाच तर तिला कुटुंबात व समाजात नेहमी दुय्यम स्थान राहील असे मला वाटते.
मला ना नेहमी पुरुषापेक्षा स्त्री जास्त कणखर वाटते. कितीतरी असाध्य जीवघेणे प्रसंग पेलून नेण्याची ताकद तिच्यात असते. संकट आलं म्हणून ती कधी व्यसनाधीन होत नसते. पण पुरुषाचं तसं नसतं. आलं टेन्शन प्या दारू, आलं संकट काढा कर्ज, एखाद्या कामात लॉस झाला घरात येऊन राग काढायचा, चिडचिड करायचा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीच मला सांगा की कोणत्या आईला, कोणत्या बहिणीला असे वाटेल की तिचा भाऊ, तिचा मुलगा हा दुर्बळ बनावा, त्याची मानसिक स्थिती खचून तो व्यसनाच्या आहारी जावा? अहो, ही आपली सर्वांची मानसिकता आहे. म्हणून मला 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 असे वाटते की महिला सबलीकरण ही एक नवीन दिशा, महिला सबलीकरण ही एक नवीन दिशा, तिच्या उभारणीने मिळते नवीन आशा, तिच्या उभारणीने मिळते नवीन आशा. पण याचा अर्थ पुरुष दुर्बळ होतो का? याचा अर्थ पुरुष दुर्बळ होतो का? तिच्या सबलीकरणाने त्याचं तेज कमी होतं का? सबला ती समर्थ तो, सबला ती समर्थ तो, दोघांच्या जोडीने जातं विश्व पुढे. एकाच नात्याचे दोन धागे, दोघांच्या श्रमावर उभे राहते सारे. एकाच नात्याचे दोन धागे, दोघांच्या श्रमावर उभे राहते सारे. तिचं यशही त्याचं यश वाढवतं, तिचं यशही त्याचं यश वाढवतं, त्याचं सामर्थ्यही तिला बलवान करतं. ही नाही स्पर्धा, हे नाही युद्ध, ही नाही स्पर्धा, हे नाही युद्ध. महिला सबलीकरण म्हणजे अवघं जीवन समृद्ध, महिला सबलीकरण म्हणजे अवघं जीवन समृद्ध. विद्यार्थी मित्रांनो, स्वामी विवेकानंदांनी या त्यांच्या भाषणामध्ये एक सुंदर नारी सबलीकरण इंग्रजी वाक्य म्हणले. It has been rightly said by Swami Vivekananda, the best thermometer to the procedure of a nation is its treatment of a woman in the nation. मित्रांनो, समजा जर एखाद्या सुगंधी फुलाचा वास, काय एखाद्या सुगंधी फुलाचा वास जर एखाद्या तरुणाला येत नसेल तर तो त्या फुलाचा दोष नसून त्या तरुणाच्या नाकाचा दोष आहे. अशीच गत माझ्या स्पर्धक मित्रांची झालेली आहे. तरी ते म्हणतायत की महिला सबलीकरणामुळे आजचा पुरुष दुर्बळ होत आहे. पण जाता आता एवढेच म्हणावंसं वाटते की महिला सबलीकरणामुळे आजचा पुरुष दुर्बळ होत नाही या मतावर मी ठाम राहतो व येथेच थांबतो. धन्यवाद.